नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? एकदम मस्त आहात ना? हा, असायलाच पाहिजे. कुठे आज तर पिऊ नाही ना मध्ये. हा, तर तुमची भूमिका वहिनी बघा कशी एकदम मस्तपैकी अशी गोड गोड हसती, एकदम गुलू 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 अशी हसती. ईश असे लगेच बघा, लगेच ईशा हा लाज हा गुलू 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 गुलू.
लाजायचं नाही का मग? मी मुलगी आहे.
<laughs> मग मी कसं लाजायचं असं ईशा असं नाही मग कसं असं असं मग कसं
असं काय लाजायचंय? गप, तुम्ही लाजायचं नाही, फक्त मी लाजणार. गप बसावं. मीच लाजणार, तुम्ही नाही लाजायचं.
जाऊ दे भूमी, हे बघ दोन महिने घरी राहिले तू, तुला करमलं का ग?
नाही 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 करमलं.
हा मग करमलं का ते सांग. मग का दोन महिने घरी राहिले तू?
तुम्ही भांडले माझ्याशी.
कोण भांडलं? मी भांडलो?
तुम्ही
तर बघा मित्रांनो, नवरा बायकोमध्ये भांडणं चालूच असतात, चालूच असतात, चालूच असतात. बायकोने मनाव नाही घेणं, नवऱ्याने पण मनाव नाही घेणं. पण आमच्या दोघांचा राग म्हणजे डायरेक्ट मस्तकात आग, एवढा आहे आमचा बेकार राग.
हा, कुठून शिकून आले हा डायलॉग?
हा, आत्ताच बोलता बोलता शिकलोय मी, बारीक नाही.
हा, छान आहे.
हा, जास्त करून भूमीला भरपूर राग असतो.
तुम्हाला करमलं ना? तुम्हाला आ
भूमीला नाही, मला मला भरपूर राग असतो.
हा,
भूमीला माझ्यापेक्षा जास्त राग असतो. हा,
मला रागच नाहीये उलट.
का राग येत नाही तुला सांग बरं.
नाही येत, माझं प्रेम आहे तुमच्यावर.
तर बघा मित्रांनो, आता हिला राग नसता येत तर तिकडे गेले असते काही. हा, तर भरपूर जणांना प्रश्न पडला होता की भूमी वहिनी चार चार बॅगा घेऊन कशी गेली. ठीक आहे ना, इसका भी उत्तर दे डालेंगे, भूमी वहिनी दे डालेगी डायरेक्ट उत्तर, डायरेक्ट तोंडा उत्तर देऊन टाक दर.
घेऊन गेले एक डोक्यावर एक खांद्यावर. त्याला काय, रागात माणूस कसंही घेऊन जात.
नाही हो, सांग कशी घेऊन गेली.
हा तर सांगते तर तशीच घेऊन गेले.
हा
एक माझी अशी वडायची बॅग होती, एक धरायची बॅग होती आणि एक पाठीवर म्हणजे आपली स्कूल बॅग असते ना, ती होती.
हा, त्या चार बॅगा झाल्या हिच्या, अशी गेली होती ती. हा, पिऊ भोग तू, हो भोग, दुसरं काहीच काम येत नाही आमच्या पिऊला.
ती पण बरोबर बोलते.
ती बरोबर बोलते का?
हा,
आणि तुम्हाला सांगू मित्रांनो, एक वाईट गोष्ट काय माहिती आहे का, भूमी तिकडे गेल्यावर आजारी पडली होती. आजारी किती दिवस पडली होती ते सांग मला, आणि कसं झालं होतं सगळ्या गोष्टी सांग.
आठ दिवस गेल्या गेल्या आजारी पडले मी तिथे.
हा, भरपूर जण म्हणले होते बघा, भरपूर जण म्हणले होते की भूमी वहिनी आजारी आहे, तुम्ही जात का बरं नाही तिकडं, भूमी वहिनीला भेटत का बरं नाही का?
नाहीतर मी रिटर्न आले असते.
हो काय बाबा, कुजरत लय अवघड आहे. हा, तुम्ही त्याला भेटत का बरं नाही, तिचा बर्थडे असं आहे तसं आहे वगैरे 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 वगैरे. हा, मम्मी बघ, मम्मी पिऊ धर तुला.
इकडे चल, धर तुला धर. हा तर भूमी सांग.
काय सांगू, ती पिऊ सांगू राहिले सगळं.
नाही ती पिऊ नाही सांगत, तू सांग. पिऊची भाषा मला कळाली असती तर आता मी कुठं असतो. हा
पिऊ सोबत असत
काय भांडू राहिले तुम्ही दोघं?
हा मम्मी
बघा ना, नुसते माझे ते भांडू राहिले, जुनं उकरून
कधी पण काय भांडणं यांचे भांडणं.
मम्मी मग आता जुनं उकरून काढ, मग आता बोलणार नाही का हिच्या संग?
काढून भांडू.
संदीपला सवयच आहे जुनं उखरायचं, खरडत बसायचं, भांडणं लावायचे. भूमी यायचे मग आ, मी चालले घरी.
<laughs>
आणि मग तुम्ही सारखं सारखं विचारता भूमी कुठे गेली, भूमी कुठे गेली, भूमी आली कुठे जाणार नाहीये ती,
हा
हा
कुठे जाणार आहे का तू?
लग्न करून आली मी, कशाला जाऊ कुठं,
आता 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 गेल्यावर आता गेल्यावर लयच पटकून काढीन तुला भूमी.
हा, लग्न करून आली.
जाणारच नाही मी.
आणि तू हाय ना.
मी नाही जाणार मम्मी, मी कुठे जाऊ सांग तुला सोडून?
हा बघा, आपल्या पब्लिकला माहिती नव्हतं, इथं सांगते तुम्हाला, इथं फिरवा कॅमेरा.
आ? मला नाही माहेर ना सासर ना कासर. हा
आपल्या पब्लिकला माहिती नव्हतं, रोज संध्याकाळी भूमी आणि संदीप गप्पा मारायचे, रोज संध्याकाळी, रोज संध्याकाळी.
हम्म. हम्म.
मी म्हणायचे अरे संदीप कधी येणार आहे, भूमी कधी आहे, कारण की भूमिकाला बरं नव्हतं ना, म्हणून
नाही मम्मी मी नव्हतं बोलत.
खोटं बोलतात ते बरं का,
ती तिथं राहिली आहे. जास्त दिवस बरं नव्हतं तिला,
हा हा
नाहीतर मी आले असते मी पण लगेच.
आले असते. तसं काही नाही, चालूच राहतं, भांडणं तडणं होतच राहत्या.
मम्मी हिला बरं नव्हतं.
पण तुम्ही खूप साऱ्या कमेंट केल्या होत्या आम्हाला वाईट वाईट, कधी चांगल्या कोणी वाईट.
हा
हे असं करायचं नाही कधीच बरं का, चांगलंच बोलायचं, कारण की प्रत्येकाच्या घरात संसार आहे, प्रत्येकाच्या घरात भांडणं तडणं आहेच आहे.
हा
सासूला बोलले, घरच्यांना बोलले, सगळ्यांना बोलले, बोललेत ना. तू कमेंट वाचली ना, पण आम्हाला को- कोणाला वाईट बोलायचं नाहीये, कमेंट करणाऱ्याला पण नाही. आणि जो चांगला
को किसको बोलने का नहीं, हमको अजिबात बोलने का नहीं है. हा फक्त भूमीला बोलने का है, है ना मम्मी?
हा भूमीला बोलणे का नाही.
मला पण काही नाही बोलायचं, मला पण काही बोललं नाही.
नाही मला तुला बोलायचंय, मला तुला बोलायचंय.
मग हेच बोलू राहिले मला सारखे सारखे.
हे बघा मी काय म्हणते, संदीपला बोलायची सवय आहे आणि त्याची सवय.
हम्म. भूमीला नाही ऐकायची सवय नाही भूमीला. भूमीला माझ्या संग असं भांडणं ऐकायची सगळं हे नाही.
भूमी एक मिनिट फिरव. आता भूमीनी कानावर ऐकायचा प्रयत्न हा नेहमी राहून द्यावा. चला आपल्या नवऱ्याला सवय आहे.
हा
आणि संदीपनी पण विचार करावा का चला आपल्या बायकोला राग येतोय, आपण भी सोच समझ के बात करने का, कुछ भी रहे तो.
अभी मेरे को डर लग रहा है.
अभी कुत्री आता कुत्री भुकत होती, मग मी पण केलं असं केलं मी, सारखी भुकत होती सारखी.
हा नाही आवाज आला तुझं तसं.
आता कशी गप बसली बघा बरं.
हा बघ आली ते बघ.
आणि हा सांगायचंय मला अजून.
हा
तर मला इतकं छान असा ड्रेस आणला भूमिकाने. तर बघा मी हा घातलेला आहे ड्रेस, नवीन ड्रेस आहे बरं का.
हम्म.
रात्री भिजू घातला होता छानपैकी, म्हणजे ओढणी अशी नरम झाली पाहिजे.
हा रात्री भिजू घातला म्हणून सकाळी मोठा झाला.
<laughs> नाही मोठा नाही, असा मला असाच आवडतो ढिल्ला, असा असा आवडतो.
हा हा ना. हा जगा ग जगा ग वाऱ्यावर उडतो.
तिला माहिती मम्मीला असेच कपडे आवडतात ढिल्ले, म्हणून तिनं बरोबर अगोदर तिनं आणला होता घरी. मम्मी हा बघा तुम्हाला येणार नाही, हा मी चेंज करून आणत्या.
हम्म.
<laughs> मग तिनं चेंज करायला गेली, तो पण कलर खूप छान होता. म्हणजे ती एकटी नव्हती गेली, तिची मम्मी पण होती तिच्या संग.
हा
आणि तिची मम्मीच घेऊन आली बर का भूमिकाला मस्त पैकी गाडीमध्ये, खूप छान असे.
हम्म. फटकवलं भूमीला मम्मी.
आणि साईटवर पण आल्या होत्या त्या, पण त्या जास्त व्हिडिओ मध्ये येत नाही ना, म्हणून व्हिडिओ नाही काढले.
मम्मी मम्मी भूमीला फटकवलं माहिती का?
नाही हो मम्मी,
हा
फटकवला असेल त्यांना लय राग येतो. हा मला माहिती आहे, मला माहिती आहे, चुकीला माफी
हा मी खोटं कशाला बोलते?
तुम
नाही.
थांब मम्मी, ते सांगायला विसरून गेलो.
तुम्ही जुनं
तू आजारी का बरं होती सांग बरं. तू आजारी होती ना?
तुम्ही मला असं रागवले, एवढा त्रास दिला, मला टेन्शन आलेलं आहे.
हम्म.
हा
मी चक्कर येऊन पडले
चक्कर येऊन पडली.
इतकं भांडणं झाले होते, इतके भांडणं झाले होते यांचे, बाप रे बाप, काय सांगू
तुमच्या आठवणी.
हम्म भांडणे भांडणं लय खतरनाक.
तुम्हाला.
आपण बघा, हे बघा मित्रांनो, भांडणं थोडेच झाले होते, पण आमचा राग लय बेकार.
असं काही झालं नाही, थोडेसेच भांडणं झाले होते.
राग इतका बेकार असतो ना, मी तुम्हाला एक क्लिप टाकून देतो. मी आजारी होते तेव्हा मुंबईमध्ये तिला ऍडमिट केलंय.
पण आता समजलं
तुम्हाला बघायची भूमी वहिनी, सगळेजण म्हणतात, कमेंट करतात, अरे तुला कळत नाही का भूमी वहिनी कुठे आहे, भूमी वहिनी कुठे आहे, भूमी वहिनी कुठे आहे? तर बघा इथं भूमी वहिनी दिसली का कुठे? हाय कर ग. हा तुझे माझे भांडणं झाले का? नाही ना. मग सात किती दिवसापासून आजारी येतो?
चार पाच दिवस झाले आजारी आहे मी.
हा
त्याच्या अगोदर मी मा मम्मीकडे आले होते आणि मम्मीकडे आल्यावरच आजारी पडले.
हा हम्म हे बघा सलाईन चालू आहे तिला. इथं भरपूर असे सलाईन चालू आहे, एवढे इंजेक्शन बिंजेक्शन, म्हणजे जवळपास दिवसातून पंधरा वीस सलाईन होतात तिला. हे बघा व्हिडिओ काढले असते.
राग काही कामाचा नाहीये.
आणि त्याचा हॅपी बर्थडे होता, तिच्या हॅपी बर्थडेला तुम्ही विश नाही केलं, असं नाही केलं.
हा हा माझ्या हॅपी बर्थडेला विश नाही केलं मला यांनी.
मी पण नाही केलं बर का, मला फोन नाही केला तिनं, मग मी कशासाठी विश करू?
कोणी? हा ते बघ,
मी फक्त मनातून विश केलं मला.
बरोबर आहे. हा मी पण ध्यानातून विश केलं मामी, ध्यानातून.
मम्मी माझ्याकडे फोनच नव्हता.
तू मनातून, तुम्ही ध्यानातून.
आणि सगळ्यांनी तिला विश केलेलं आहे फक्त मनातून, बाकी कोणी स्टोरी ठेवली नाही, कोणीच नाही ठेवली.
हा नाही ठेवली, नाही ठेवली. अशी गेलो कसं काय ठेवणार
हा आणि
आता परत करू आपण माझा बर्थडे.
का?
हा बर्थडे.
नाही बस आता तेच करत बसायचं, बर्थडे आणि हॅपी बर्थडे एवढंच.
हा म्हणले असं.
आता आपण तुझ्या बाळाचा बर्थडे करूया, आहे का नाही?
नाही.
आता तुझ्या बाळाचा बर्थडे करू, मग तुझा बर्थडे होणार.
हम्म
आता जेव्हा होईल तेव्हा करू.
हम्म नाही आता होईनच ना.
हम्म मी भारी दिसते पण तुझ्या ड्रेसवर. हा ना.
आणला कुणी
चिकनी चमेली सुके अकेली कौवा लगा के आई है क ख क ख.
बस काय, तुम्हाला नाही माहिती मम्मीची चॉईस मला माहितीये, कळलं का?
हा हा का?
हा
आणि तुम्हाला सांगू का, सगळ्यात पहिले ना माझ्याकडे भूमिका आली होती, त्यातलं तिला हा असा टॉप घेतला होता, पण तो छोटा झाला होता, पण तिनं परत नेक्स्ट टाइम तसा टॉप घेतलेला आहे, कारण की तिला आवडत होता तो टॉप.
कारण की हा झालेला आहे मोठा टॉप.
सेम असं.
संदीपला जे बोलता येत नाही ते मी बोलू शकते आहे या ठिकाणी.
हा
समजलं समजलं तुला?
म्हणून मम्मी ते इकडं बघा, असं
असं करून दाखव बरं मग, असं करून दाखव, दाखव ना,
मला असं तसं
नाही येत त्यांना.
दाखव
काही करता येत नाही, सरळ
हा
ना.
डोळे आहे, सरळ ठेवणार आहे मी, कळलं तुला?
हा म्हणजे आम्ही वाकडे तिकडे घेऊन चालतो का? आम्ही असं चालतो का?
हो.
असं चालतो का काय? मम्मी, माझी मम्मी आहे ना लय अवघड आहे, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे.
तुमची मम्मी तुमच्या बाजून नाही असं म्हणतो.
हा तेच झालं.
हा, मला सांगायचं झालं, मम्मींनी माझी बाजू घेतली का हे म्हणायचे, अं, तू काय तिची बाजू घेते, मम्मींवर चिडायचे सारखे.
नाही आता संदीपनी सुनांना लाडून ठेवती बाई, सुनांना लाडून ठेवती बाई,
हा, लाडून ठेवलं, लाडून ठेवलं,
हा.
लाडून ठेवलं.
लाडून ठेवलं.
हा काल पण कालचीच गोष्ट सांगायची राहिली तुम्हाला.
हा.
खरं सांगा मम्मी, तिला फॉर्म भरायला दिला, तो मोबाईल खाली पडला.
माझा सिक्स्टीन प्रो खाली पाडून दिला तिने. आता तुम्ही सांगा.
तिने नाही पाडला, तिने नाही पाडला, मी सांगते खरं खरं.
हे बघा, अहो ही माझी मम्मी माझ्या बाजूने अजिबात नाहीये.
एक मिनिट, बाजू नाही बाजू नाही
हा
खरं ते खऱ्याच्या बाजूने आहे मम्मी.
खरं
अगं अजिबात नाही, माझी मम्मी
मम्मी का बस.
अशी मांडी घातली ती भूमिकाने
माझ्या बाजूने.
मम्मी
आहे का? आणि त्याच्यावर ह्या साहेबांनी काय केलं, मोबाईल ठेवला आणि एक मिनिट ती लिहिते, मग तो हालताना मोबाईल पडणार का नाही?
नाही,
चुकी कुणाची, संदीपची काहीची?
तिची.
कमेंट मध्ये सांगा कोणाची.
हे काय तिची काय
हा.
आणि आता शहाण्या मुलाने मस्त दळण घेऊन आलाय, दळण केलं आम्ही आणि घरात काही दळत नाही आपण, बाहेरून दळण घेऊन आलो.
हम्म.
खूप लांब गेला होता बिचारा. लय कामाचा आहे संदीप, विनू आपला, सगळे कामाचे, पोरी
हम्म.
गुणाचा.
पण कामाचे.
काम केल्यावर कामाचा हाय, नाहीतर
चालले मी
हा, मग काम
काहीच
आता, बाय बाय.
केल्यावरच कामाचे असतो माणूस.
नाही. हा का?
आणि तुम्हाला सांगते, आपल्या घराचं काम रेडी होणार आहे या ठिकाणी.
आणि या ठिकाणी लाल केस करून कोणीतरी आलेले आहे.
आणि तुम्हाला मला सरप्राईज द्यायची आहे, माहितीये का किती मोठी सरप्राईज आहे माझ्याकडे, पण कोणीच देऊन देत नाही. मी जाऊ दे, मी काहीच नाही बोलत.
काय ते सरप्राईज नाही द्यायचं बाई आता. ते लगेच नाही द्यायचं.
हा ते सरप्राईज नाही द्यायचं.
आली आली ऋतू पण आली, आली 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 आली, टेसिंग महिना आली
हा.
आली आली आली. कुठे गेली ग?
अरे विनायक भाऊ परत चालले.
फोन वाजला म्हणून गेले.
ही सरप्राईज आहे माझी, ही पिऊ, ही माझी पिऊ सरप्राईज आहे माझी, माझी सोन्याची.
ए पिऊची सरप्राईज, पिऊ सरप्राईज. तर चला मित्रांनो, मी आता जेवण करून घेतो, थोडंफार खातो आणि हा व्हिडिओ असा इथं स्टॉप करून टाकतो.
हा मी सांगते.
तर चला बाय बाय.